गमतीदार उदाहरण की आता समजा आजचा आपला हा कार्यक्रम आहे, तर आता आपला आजचा हा कार्यक्रम तीन संध्याकाळी होणार. तर माझ्या मा माझ्या मनामध्ये ही कल्पना आली ती साधारण जानेवारी महिन्यामध्ये पुसटशी आली की आपण हो हा म्हणजे बरोबर बारा महिन्याच्या आधी की जानेवारी महिन्यामध्ये ही कल्पना आली की या वर्षी ना आपण असं करूया. ती का आली? कारण जनरली डिसेंबरमध्ये आदल्या वर्षीचा आपला वेध किंवा माइंडफेस्ट होतो आणि मग एक मध्ये स्पेस मिळते आणि त्या स्पेसमध्ये आपण पुढच्या वर्षी काय करायचं त्याचं व्हिज्युअलायझेशन यायला लागतं आणि त्या स्पेसमध्येच हे दोघे येतात बाजूला की मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला मेंटल हेल्थ डायलॉग्स करायचे आहेत अशी समजा कल्पना आली. मग ती कल्पना आल्यावरती अरे मग त्याचं नाव काय असेल, तर मग ते आपण मनाच्या तळ्यात आणि ज्ञानाच्या मळ्यात का नाही ठेवायचं? मग मनाच्या तळ्यात का? कारण मन हे अथांग आहे, विचार भावनांची खळबळ पण होते, वादळं पण होतात आणि त्या मनाच्या तळ्यातल्या पाण्याचं सत्व जितकं चांगलं तितका ज्ञानाचा आणि कर्तृत्वाचा मळा फुलणार. म्हणजे मग हे डोक्यामध्ये असं आलं. मग हे व्हिज्युअलाइज केल्यावरती ते जर मला पंधरा डिसेंबरला संध्याकाळी करायचं आहे तर माझा वेळ हा मला इतर सर्वांच्या वेळाशी कसा लावता येईल? दोन्ही बाजूनं मला वाटतं सगळेच, तू दिग्दर्शिका म्हणून सुद्धा करताना हेच करतेस, तू तू त्याच्याबद्दल सांग आम्हाला नंतर, कारण दिग्दर्शिका म्हणून खास करून, कारण तेव्हा तुला मी जे आत्ता बोलतोय तसं काम करायला लागत असेल. मग आपण टप्प्याटप्प्याने व्हिज्युअलाइज करतो की कंटेंट काय असेल, माणूस कोण असेल, शैली काय असेल, अमुक ढमुक ढमुक. मग एका बाजूने त्याचं हे व्हिज्युअलाइज आपण करायला लागतो. मग ते करताना आपण एकटे राहतच नाही. कंटेंट डेव्हलप करताना अनेक जण येतात, व्हिज्युअल डेव्हलप करताना अनेक जण येतात, ह्याच्या वेगवेगळ्या गोष्टी डेव्हलप होताना अनेक जण येतात आणि it becomes a collective time both, म्हणजे क्लॉक टाईम सुद्धा आणि इमोशनल टाईम सुद्धा. मग त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला हार्मनी होईलच का? तर नाही. <laughs> कोणाचा कधी इमोशनल टाईम बिघडेल, कोणाचा कधी क्लॉक टाईम बिघडेल. तर मग आपल्याला ते मॅनेज करावं लागतं की काही जण सुस्तीत जातील, काही जण कुस्तीत जातील, काही जण मस्ती करतील, देतो रे त्यात काय, उद्या देतो, मग आपण उद्या परवा तेरवा असं केल्यावरती नंतर आपण भडकू. सो मग आता असा जर माणूस असेल तर आधीच व्हिज्युअलाइज केलं की हा तीन दिवस उशिरा देणार आहे, तर मग त्याला तीन दिवस आधीच घ्यायचं. हे ना व्हिज्युअलायझेशन वरून कळतं.
त्यामुळे मला असं वाटतं की दोस्ती करायची असेल ना तर प्रत्येक टप्प्यावरती आपण ना वेळ व्हिज्युअलाइज केला पाहिजे की त्या वेळेला ह्याला किती वेळ लागणार आहे, त्याला किती वेळ लागणार आहे, आणि त्याच्यामधले ना बेस्ट पॉसिबल शक्यता, ऑप्टिमम शक्यता आणि वर्स्ट पॉसिबल शक्यता ह्या तिन्ही डोक्यात ठेवल्या पाहिजे. आपल्याला काय वाटतं माहितीये का की जे ऑप्टिमम असतं ना, म्हणजे जसं आपल्याला व्हायला पाहिजे असतं तसंच व्हायलाच पाहिजेच. हा, तर असाच फक्त एकच जर चचा चमत्कार जपला तर गडबड होते. पण असंही का नाही विचार करायचा की कधी कधी माझं जे व्हिज्युअलायझेशन असेल त्याच्यापेक्षा ना खूप छान पण होऊ शकतं. म्हणजे एक साधी गोष्ट आत्ताच आत्ता मला ती जाणवते की हा जो आपला सेट तयार केला आहे आमच्या सचिनने आणि आमच्या आव्हानच्या टीमने, हा माझ्या व्हिज्युअलायझेशनमध्ये अजिबात नव्हता. त्यांनी जे लोगोज तयार केलाय माइंड फेसचा, हा माझ्या व्हिज्युअलायझेशनमध्ये अजिबात नव्हता. पण हे त्याचं व्हिज्युअलायझेशन आपल्या गोलला जोडून घेणं ही गोष्ट ना तिथे फार महत्वाची राहते. सो ते आपण जर करत गेलो तर मग आपल्याला काय कधी कधी बेस्ट पण घडेल आपल्या ऑप्टिममपेक्षा, मग कधी कधी वर्स्ट पण घडेल. पण ते वर्स्टच घडेल असं नाही, तर त्याच्यामध्ये worse, worst two, worst three, worst one सुद्धा असू शकतील. हे का करायचं तर ना त्यामुळे काय होतं की हे घडू शकतंय यासाठी मन तयार होतं. आणि मग आपण हा पण विचार करू शकतो की असं झालं तर काय, तसं झालं तर काय, तसं झालं तर काय, आणि ते आपण आपल्या नियोजनामध्ये आणू शकतो. म्हणून हा फायदा आहे. आणि मन तयार पण होतं की अरे सगळं तुझ्या मनाप्रमाणे होणार नाहीये बरं का, आणि त्यासाठी तू तयार राहा, पण हे पण डोक्यात ठेव की सगळं चांगलं झालं तर तुझ्या मनाच्या दसपटीने छान पण होणार आहे. ह्यासाठी आपण तयार ठेवणं हे खूप महत्वाचं असतं.